छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची इच्छा व्यक्त केली होती, तशी तयारी दाखवली होती, असे जर कुणी म्हणाले तर तुमचा त्यावर विश्वासच बसणार नाही. पण हे नमूद झाले आहे एका नोंदपत्रात आणि ती नोंद shivray हयात असतानाचीच आहे. ही नोंद आहे डाग रजिस्टरमधील. हे रजिस्टर म्हणजे भारतातील त्यावेळच्या डचांच्या रोजच्या वृत्तांताचे रजिस्टर आहे. या डचांची एक व्यापारी वखार गोव्याच्या उत्तरेला असणाऱ्या वेंगुर्ल्याला होती. यामुळेच गोव्यात काय काय घडते आहे आणि शिवरायांचे काय चालले आहे याच्या भरपूर नोंदी डाग रजिस्टरमध्ये आहेत. या डाग रजिस्टरमधील 5 एप्रिल 1679 या तारखेच्या वृत्तांतात लिहिले आहे की शिवाजीने आपण स्वतः आणि आपले अनुयायी यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याकरता गोव्यात येऊ द्यावे अशी तेथील पोर्तुगीज व्हाईसरॉयला विनंती केली. इथे shivray ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याकरिता म्हणजे त्या कारणाकरिता गोव्यात येऊ द्या असे म्हणत आहेत. थोडक्यात गोव्यात शिरण्याकरता ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याचे कारण पुढे करीत आहेत. पुढे परंतु व्हाईसरॉयने ती अमान्य केल्यामुळे तुम्ही खुशीने आम्हाला धर्माची दीक्षा देत नसाल तर आम्ही जबरदस्तीने गोव्यात प्रवेश करू अशी शिवाजीने त्याला धमकी दिली. याचा अर्थ स्पष्ट आहे, शिवरायांना पुरते ओळखणाऱ्या व्हाईसरॉयने ती मागणी धुडकावून लावताच शिवरायांनी ओळखले की आपला ख्रिश्चन धर्म स्वीकारतो म्हणण्याचा बहाणा वाया गेला आहे. म्हणून मग आम्ही मागणी करतोय तरी तुम्ही नकार देताय काय, मग जबरदस्तीने गोव्यात घुसणार ही मूळ हेतू उघड करणारी धमकीची भाषा आलेली आहे. याचा अर्थ काय, तर गोव्यात घुसण्याकरिता ख्रिश्चन व्हायचे आहे असे म्हणणे ही शिवरायांची एक चाल होती आणि पोर्तुगीजांनी ती ओळखली होती. शिवरायांनी पोर्तुगीजांना 1667 साली दिलेला जबरदस्त तडाखा तुम्ही यापूर्वीच्या आपल्या एका भागात पाहिलेलाच असेल. यानंतर सुद्धा शिवरायांनी केलेले अनेक डावपेच पोर्तुगीजांनी अनुभवले होते. महाराजांचे मुख्य ध्येय होते कुठल्याही मार्गाने गोवा जिंकून स्वराज्यात सामील करून घेण्याचे. काहीतरी वेगळेच निमित्त पुढे करून पोर्तुगीज नक्कीच नाकारतील अशी भलतीच मागणी करायची, त्यातून भांडण सुरू करून पोर्तुगीजांच्या वर हल्ला करायचा आणि त्यांचे गोव्यातून उच्चाटन करायचे, अशी ती मान न मान मैं तेरा मेहमान अशा प्रकारची आक्रमक चाल होती. म्हणूनच पोर्तुगीज म्हणत शिवाजीराजांच्या हेतूपासून फार सावध राहिले पाहिजे. ते कुणावरही विश्वास न ठेवता शत्रू आणि मित्र दोघांशीही सारख्याच उद्धटपणे वागतात. आणि पुढे शिवरायांच्या मृत्यूची बातमी कळाल्यावर गोव्याचा व्हाइसरॉय म्हणाला होता, आमची फार मोठी काळजी मिटली. शिवाजी राजा युद्ध काळापेक्षा शांततेच्या काळातच फार जास्त धोकादायक होता. तर असा हा गोवा जिंकण्यासाठी शिवरायांनी केलेला कुणाच्या कल्पनेतही न येणारा बहाणा.